नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, धनंजय मुंडे यांच्या सहकाऱ्यांची झुंडशाही किंवा दादागिरी किंवा हे खंडणी वसुली प्रकरण हे आजचीच आहेत का हो? तर अजिबात नाही, ही आजची नाहीत. इतकंच काय, धनंजय मुंडेचे सहकारीच काय, स्वतः धनंजय मुंडेची गुंडगिरी जी त्यांनी स्वतः सांगितलेली आहे. बघा कमाल, धनंजय मुंडे जाहीर भाषणामध्ये म्हणतात की मी माझ्या काका म्हणजे गोपीनाथराव मुंडे लोकनेते हे राज्याचे उपमुख्यमंत्री झाले, गृहमंत्री झाले, त्यांच्यावर सगळी जबाबदारी आली राज्याची आणि त्यांनी परळीचा कारभार, बीडचा कारभार आपले पुतणे धनंजय मुंडे यांच्याकडे दिला. हे सर्वश्रुत आहे, कारण मुंडे साहेबांना मुलगी न मुलगा नाही आणि त्या लहान होत्या मुली म्हणून त्यांनी धनंजय मुंडेंकडे कारभार दिला. तेव्हापासून त्यांनी हळूहळू हळूहळू आपले पाय पसरायला सुरुवात केली. स्वतः धनंजय मुंडे सांगतात जाहीर भाषणामध्ये की मी माझ्या काकांसाठी कसं बोगस मतदान करायचो. हा व्हिडिओ जे जे पाहत आहेत, ऐकत आहेत, त्या सर्वांनी ती क्लिप ऐकली असेल की धनंजय मुंडे नावाचा व्यक्ती सरळ जाहीर सभेमधून सांगतो की मी माझ्या काकांसाठी कशी फिल्डिंग लावायचो, कशी बोगस मतदान करायचो. तरीही त्यांच्यावर काहीच कार्यवाही नाही. धनंजय मुंडे यांनी अनेकांना धमक्या दिल्याच्या कॉल रेकॉर्डिंग आपण ऐकलेल्या आहेत, तरीही त्यांच्यावर काहीच कारवाई नाही. आश्चर्य आहे. धनंजय मुंडे विरोधी पक्ष नेता झाल्यानंतर काय काय बोलले. नमस्कार म्हणतात भागवत तवर सर, नमस्कार. त्याच्या अनेक क्लिप आहेत. एवढंच काय, त्यांच्या पहिल्या पत्नी, ही पत्नी मी म्हणत नाही, धनंजय मुंडे यांनी मान्य केलेलं आहे की होय ती माझी पत्नी आहे. इतकंच काय, स्वतःच्या ॲफिडेव्हिट मध्ये त्यांनी त्या मुलांची नावं टाकलेली आहेत, त्यांची मुलं म्हणून. त्या करुणा मुंडे, ज्या की मूळच्या करुणा शर्मा आहेत, तर त्या करुणा शर्मांनी तर काय काय आरोप केले त्याची जर यादी काढत बसलं मित्र तर दहा तास पुरणार नाहीत, इतकं त्यांचं सगळं बोलणं आहे. मग त्या करुणा शर्मा मुंडे यांनी एवढं बोलून यांच्यावर काहीच कार्यवाही नाही. मग आताच असं काय झालं की एकदमच हे सगळे उजेडात आले. खून तर काही संतोष देशमुखचा झाला नाही, त्याच्या अगोदर अठ्ठेचाळीस खून झाल्याचे सांगत आहेत लोक. संगीत डिगोळे पासून, कोणता किशोर फड पासून ते आंधळे पासून फार मोठी यादी आहे. बाळू मुंडे आहे, तरीही चर्चा झाली नाही, पण आताच चर्चा का झाली? मित्र, माझे सगळ्याच विचारांचे मित्र आहेत. काल एका मित्रानं मला सांगितलं, जो की स्वतः राष्ट्रीय स्वयं संघाचा प्रचारक आहे, कार्यकर्ता आहे, त्यानं सांगितलं की धनंजय मुंडे आता आर एस एसच्या आमच्या रडारवर आलेले आहेत. मला आश्चर्य वाटलं की आर एस एसचा आणि धनंजय मुंडेचा काय संबंध? बाळासाहेब कदम सर, जय शिवराय जय शंभूराय, आर एस एसचा काय संबंध आहे? ते त्यांनी मला सांगितलं माझ्या मित्रांनी की निवडणुकीच्या आधी आता विधानसभेच्या सारंगी महाजन, ज्या की स्वर्गीय प्रमोद महाजन यांच्या वहिनी आणि प्रवीण महाजन यांच्या पत्नी आहेत, त्यांची मुलाखत एका युट्यूबरनं दाखवली, थत्ते वगैरे काहीतरी नाव आहे, आणि त्यातून त्या सारंगी महाजनांनी सांगितलं की धनंजय मुंडेंनी आणि त्यांच्या गुंडांनी माझी जमीन कशी कशी लाटलेली आहे, कसं कसं माझ्यावर अन्याय केला, कसं मला कोंडवून ठेवलं, कसं मला मूर्ख बनवलं वगैरे वगैरे, त्यांनी सगळी हिस्ट्री सांगितली. त्यावेळेस आर एस एसच्या लक्षात आलं की पाणी आता डोक्याच्या वर चाललेलं आहे आता यांचा, कारण आर एस एसची यंत्रणाच इतकी मजबूत असते. मित्र, मी ज्या अहमदपूरमध्ये राहतो त्या अहमदपूरच्या एका व्यक्तीनं पाली भाषेविषयी काहीतरी कुत्सितपणे विरोधामध्ये लिहिलं होतं काहीतरी वर्तमानपत्रात, त्यांचं स्वतःच साप्ताहिक होतं. पाली भाषेचा विरोध, एका दलित कार्यकर्त्याला ते राग आला की पालीचा विरोध म्हणजे बुद्धांचा विरोध आहे असं म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये अर्ज दिला. तर हा व्यक्ती ताबडतोब आर एस एसच्या अंबेजोगाई, अंबाजोगाई हे आर एस एसचं उपकेंद्र म्हणा नागपूर नंतर, तिथं गाठलं आणि तिथून जी यंत्रणा हलली आणि ते प्रकरण मिटवलं. त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की यांची यंत्रणा किती प्रचंड असते, कसे कसे सूत्र हलतात. तर त्या आर एस एसच्या लक्षात आलेलं आहे की धनंजय मुंडे आता सारंगी महाजनला फसवत आहेत, ज्या की प्रमोद महाजनांच्या भाऊजाई आहेत, ज्या की आमच्या खरं तर करुणा शर्मा मुंडे यांच्यापासूनच आर एस एस वर नाराज होती, पण तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न म्हणून आर एस एसनं फारसं त्यात लक्ष घातलं नव्हतं असं माझ्या मित्राचं म्हणणं आहे. पण सारंगी महाजन प्रकरण मात्र आता आर एस एसनं चांगलं मनावर घेतलेलं आहे की आमच्या लोकांचे सुद्धा तुम्ही प्रॉपर्टी हडपता, त्यांना दादागिरी करता, त्यांच्यावर दहशत करता, त्यांना कोंडून ठेवता, त्यांच्यावर पहारे ठेवता, त्यांना फसवता. ही गोष्ट काय आता आर एस एसच्या राष्ट्रीय स्वयंसंघाच्या पचनी पडत नाही. म्हणून आता धनंजय मुंडेंच्या रडारवर, आर एस एसच्या रडारवर धनंजय मुंडे आलेले आहेत असं माझ्या मित्राने मला सांगितलं. दुसरं एक जी कं कारण त्यांना सांगितलं की आवादा जी कंपनी आहे पवन चक्क्यांची, ते आपल्या राज्याचे जे प्रमुख आहेत त्यांच्या फार जवळचे मित्र आहेत ते. मग यांनी दोन कोटी ठरलेल्या खंडणीपैकी पन्नास लाख दिल्यानंतर त्या राज्याच्या प्रमुखाकडे गेले, त्यांना सांगितलं की असा असा त्रास होतोय. त्यावेळेस त्या प्रमुखांनीच आदेश दिला की तुम्ही जाऊन खंडणीचा गुन्हा नोंद करा, आता बाकी मी बघतो.
असं ऐकिवात आहे. अधिकृत आपल्याकडे काही पुष्टी नाही, पण चर्चेमधून मला हे लक्षात आलं. तिसरी गोष्ट बघा, जे राज्याचे प्रमुख आहेत त्यांच्या विरोधामध्ये विशेषतः मराठा समाजामध्ये इतकं वातावरण होतं की सगळ्यांचे नायक मनोजदादा जरांगे पाटील आणि आता सुरेश धस चक्क मैदानात सत्ताधारी आमदाराच्या, Bhajpa इतका शिस्तप्रिय पक्ष आहे, तर सुरेश धसांना मैदानात आणलं. कुणी काही त्यांना समज देत नव्हतं, सगळे भांडेफोड करेपर्यंत उलट प्रोटेक्शन करत होतं. याचाच अर्थ मनोज जरांगे पाटील यांच्याकडचा काटा सुरेश धसांकडे जावं मराठ्यांचा. आणि खरंच आहे ते मराठी म्हणत होते की आता फडणवीसांनीच बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं, हे परिवर्तन आहे. अभिमन्यू पवार औसेचे आमदार जे फडणवीसांचे स्वीय सहाय्यक होते ते मोर्चामध्ये येतात. बघा सगळ्या गोष्टी राजकारण कसं असतं थोडंसं लक्ष देऊन आपण बघितलं पाहिजे. कुणाची हिंमत कुणी कल्पना तरी केली असेल का अभिमन्यू पवार येतील, सुरेश धस येतील, बोलतील फाडफाड, तर याच्या मागचं डोकं आर एस एसचं आहे. आणि फार मोठं आर एस एस म्हणजे अशी संघटना आहे की असं म्हणतात जाऊ द्या ते काय म्हणतात ते सोडून द्या, पण आर एस एस न मनावर घेतलं रडारवर की असे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे तर सोडा, स्वतः नरेंद्र मोदी सुद्धा आता आर एस एसच्या रडारवर आल्याचं बोललं जात आहे. कालच संजय राऊत म्हणाले की हे सरकार केंद्रातलं जास्त दिवस टिकणार नाही असं मला वारंवार वाटतंय. त्याचं कारणच आहे की आर एस एसच्या रडारवर आता मोदी आलेले आहेत. तर त्याचप्रमाणे धनंजय मुंडे त्यांच्या रडारवर आल्यामुळं आता काहीतरी सोक्ष मोक्ष लागेल. बाकी काही का असेना बीडच्या लोकांना या गुंडगिरीतून सुटका मिळेल, सुटकेचा श्वास घेता येईल अशी अपेक्षा करूया. हा व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटते मित्र, कृपया व्यक्त व्हा. यानंतरच्या लाईव्हमध्ये मी आपल्या चांगल्या कमेंट घेण्याचा शब्द देतो, थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद, शुभ दिवस.